संदर्भात अनेकदा आपण भूमिका घेत असतो की तरुणांनी व्यसन करू नये. मागच्या वेळेस एक कायदा आणत होता की बनावट दारू असेल किंवा विविध प्रकारचे जे घटना असतील त्या बनावट दारूच्या संदर्भात पुढच्या काळात कमी प्रमाण झालं पाहिजे, त्याच्यावर कारवाया झाल्या पाहिजे. त्या कायद्याच्या वेळेस मी सुद्धा माझे सजेशन लेखी स्वरूपात दिले. कायदे मंडळाचा सदस्य म्हणून व्यसन, फक्त विविध प्रकारचे व्यसन यापासून कायद्याच्या संदर्भात रूपांतर करून त्यामध्ये कडक काही धोरण करता येईल का, हा माझा प्रयत्न असेल. राजकारणाचा उद्या राजीनामा देईल, आमदारकीचा राजीनामा देईल. ज्यांनी तो व्हिडिओ प्रसारित केला ती काही प्रवृत्ती या तालुक्यात अशा आहेत की षडयंत्र रचणं हे त्यांच्या नसानसात रक्तात भिनलेलं आहे. त्या माणसाने जी गाडी होती त्याला विचारा, ज्यांनी बाईट तयार केला त्या एडिटरनेच मला येऊन सांगितलं की माझ्याकडनं ते जे झालं तुम्ही त्याच्यावर एक्सप्लेनेशन द्यायला पाहिजे होतं. मला असं वाटतं की त्यांच्याही चूक लक्षात आली आहे, परंतु काही समाजातल्या काही प्रवृत्ती आहे ते चांगल्या कामापासून मला परावृत्त करण्यासाठी असे काही व्हिडिओ प्रसारित करतात. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, त्यांनी सिद्ध करून दाखवावं. त्यांचा दिवस रात्र कशी जाते काय जाते आता मला त्यात बोलायचं नाही. सध्या त्यांचे पॅक जास्त वाढलेले असतील, त्याच्यामुळे ते दारूत असल्यामुळे सगळे त्यांना नशेत दिसत असतील. माझ्या त्यांना शुभेच्छा. मी वारकरी परिवारातनं आहे. माझे संस्कार मला माझ्या आईवडिलांनी जे दिले आहे ते मी पुढे नेतो आहे. त्यांचे संस्कार त्यांना लखलाभो.